लोणंद रोटरी तर्फे बाराशे विद्यार्थिनींची हिमोग्लोबिन तपासणी संपन्न. रोटरी क्लब लोणंद आयोजित अॅनिमिया बाय बाय हा प्रोजेक्ट नुकताच न्यू इंग्लिश स्कूल मुलींचे लोणंद येथे राबवण्यात आला. सुमारे दहा दिवस चाललेल्या या कार्यक्रमात बाराशे विद्यार्थिनींची रक्तामधील हिमोग्लोबिनची तपासणी व सीबीसी तपासणी धन्वंतरी डायग्नोस्टिक सेंटर लोणंद व राजमुद्रा लॅब लोणंद यांच्या वतीने मोफत करण्यात आली. सर्व मुलींची आरोग्य तपासणी डॉक्टर अनिल राजे निंबाळकर व डॉक्टर किशोर बुटियानी यांनी योग्य ते मार्गदर्शन व उपचार करून केले. रक्तामधील हिमोग्लोबिन लेवल कमी असल्याने मुलींसाठी रक्तवाढीची औषधे रोटरी क्लब लोणंदतर्फे मोफत देण्यात आली.
झाले तेव्हा आणि आतामध्ये खूप फरक आहे.
आहारतज्ज्ञ सौ प्राची कुलकर्णी यांनी आहाराबाबत पालकांना व मुलींना सखोल मार्गदर्शन केले.
पहिली गोष्ट मी धन्यवाद मानते की रोटरीतर्फे जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे की अनेमिया बाय बाय ह्याच्या.
थ्री टी म्हणजे टेस्ट, ट्रीटमेंट आणि टॉक अशा प्रकारे हा कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याचे रोटरीचे अध्यक्ष रोटरियन प्रवीण चांदवडकर यांनी सांगितले.
बेकरीचे पदार्थ, चहा, मॅगी किंवा अजून काही कोरडे पदार्थ असे खाऊ नका. एखादं फळ खाणं अपेक्षित आहे, प्लस ब्रेकफास्ट करणं अपेक्षित आहे.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रोटरीचे अध्यक्ष रोटरियन प्रवीण चांदवडकर, रोटरियन सचिव गोपाल खंडारे, खजिनदार रोटरियन भरत गांधी, सातारा जिल्हा रोटरी कॉप्स अध्यक्ष विजयकुमार देशमुख, डॉक्टर अनिल राजे निंबाळकर, डॉक्टर किशोर बुटियानी, डॉक्टर दयाराम सूर्यवंशी, राजीव परदेशी, शाळेच्या प्राचार्या सौ सुनंदा नेवसे व सर्व शिक्षक, धन्वंतरी डायग्नोस्टिक लॅबचे खरात व सर्व टीम, राजमुद्रा लॅबचे उदय शिंदे व सर्व टीम यांनी कठोर परिश्रम घेतले.
ब्रेकफास्टमध्ये मोड आलेली कडधान्य म्हणा किंवा आपण शिरा उपीट जे करतात ना, ते शिरा त्याचा न करा, मुगाचा कधीतरी शिरा करायला सांगा आईला, तोही चांगला आहे, आयर्न रिच आहे, प्रोटीन रिच आहे, तेही तुम्ही खाऊ शकता. म्हणून पराठा एखादा बीटाचा पराठा असेल किंवा पालकचा असेल, म्हणजे असं.